शांतीनगर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या कावारा पेठ परिसरात दोन भावांनी मिळून एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणाची हत्या केली. दिवसाढवळ्या झालेल्या या हत्येनंतर संपूर्ण परिसरात गोंधळ उडाला. या हत्येत सहभागी असलेल्या दोन्ही भावांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास करत आहेत. शांतीनगर पोलीस ठाण्याच्या कावारा पेठ परिसरात असलेल्या the one bar and restaurant समोर ही हत्येची घटना घडली. मृताचे नाव शुभम हरणे असे आहे. आरोपींमध्ये प्रयाग असोले आणि त्याचा भाऊ अक्षय उर्फ लखा असोले यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार, दोन दिवसांपूर्वी दारूच्या नशेत आरोपी शुभमने अक्षय उर्फ लाखाला चापट मारली होती. शुभम हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता आणि गेल्या काही दिवसांपासून तो आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी कॅम्पसमध्ये दहशत निर्माण करत होता. प्रयाग आणि अक्षय यांच्यावरही फौजदारी खटले दाखल झाले आहेत. दोन दिवसांपूर्वी झालेल्या वादाचे निराकरण करण्यासाठी आरोपीने शुभमला फोन करून भेटण्यास सांगितले. शुभम हा अंत्यसंस्काराच्या वस्तू विक्रेता म्हणून काम करतो. त्याने दुकान बंद करून आरोपीला भेटण्यासाठी घटनास्थळी पोहोचला. त्यावेळी शुभमचे इतर दोन मित्रही त्याच्यासोबत होते. या बाचाबाची दरम्यान आरोपीने शुभमच्या मानेवर मागून कटरसारख्या शस्त्राने वार केला, ज्यामुळे तो रक्तबंबाळ झाला. शुभमच्या मित्रांनी त्याला उपचारासाठी मेयो रुग्णालयात नेले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तपासणी दरम्यानच डॉक्टरांनी शुभमला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी दोन्ही भावांना ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
अ, काल एक अ, आपल्याकडे अ, जीवानिशी ठार मारण्याचा एक प्रकार घडला अ, दोन वाजताच्या दरम्यान दुपारी. तर त्यामध्ये जो मयत आहे त्याचं नाव आहे शुभम हरणे आणि जे अ, आरोपी आहेत प्रयाग अस्वले आणि अक्षय अस्वले हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांना आपल्या टीमने लगेच ताब्यात घेतलेलं आहे आणि अ, त्यांच्यामध्ये जुना एक किरकोळ स्वरूपाचा हे होतं, थोडं दोन दिवसापूर्वी भांडण झालं होतं, त्याचा राग मनामध्ये धरून त्यांनी ती अ, काल कृती केलेली आहे. बरोबर. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे अक्षय अस्वले, त्याने एक टी शर्ट मागवला होता ज्याची साईज मोठी होती, त्याला बसत नव्हता. त्यावेळी शुभम हा त्याचा मित्रच आहे, तो म्हटला की मी अ, जो मयत आहे तो मला दे, अ, मला बसतोय हा, आणि त्याने ते घेतला. तर अ, त्याच्या पैशावरून थोडं त्यांच्यामध्ये वाद झाला होता.